नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील तळेगाव दाभाडे चाकण राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आणि ही वाहतूक कोंडी नित्याची झालेली आहे. या वाहतूक कोंडीमध्ये मावळकरांचा श्वास गुदमरत आहे. या बाजूला जर उर्शे बाजूला अडीच किलोमीटर रांगा लागलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं चाकणच्या बाजूनही अडीच किलोमीटर रांगा लागलेल्या आहेत. यामध्ये स्थानिक नागरिकांना चालता येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून ह्या रस्त्याचा प्रश्न हा प्रलंबित आहे. तर या ठिकाणी ही जी वाहतूक कोंडी आहे, वाहतूक कोंडी सुटता सुटत नाहीये. तर या ठिकाणी माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, भाऊ काय सांगाल, तुमची गाडी इथं अडकलेली आहे, ता, तासभर झाले ही वाहतूक कोंडी काही सुटता सुटत नाही.
खरं तर मावळ तालुक्यातले रस्ते दुर्दैवाने गेल्या पाच ते साडेपाच वर्षामध्ये तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याच्या संदर्भात सातत्याने जनतेने मागणी केली हा रस्ता लवकर व्हावा, परंतु आजपर्यंत या रस्त्याच्या संदर्भात फक्त बातम्याच येतात आहे की रस्त्याचं काम लवकर चालू होणार आहे, परंतु अजूनही कुठल्या पद्धतीचं काम चालू होण्याची परिस्थिती या ठिकाणी नाहीये. आम्ही देखील मागच्या एक महिन्यापूर्वी मुंबईला झालेल्या बैठकीच्या वेळेस महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा भोसले यांच्याकडे बैठक झाली, परंतु त्या बैठकीतून चर्चा झाल्यानंतर देखील या रस्त्याच्या कामात कुठेही गती येत नाहीये. आमची शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर तळेगाव चाकण हा मृत्यूचा सापळा झालेला रस्ता यावर स्थानिक मंडळी जर लक्ष घालत नसेल तर सरकारने लक्ष घालावं आणि हा आमच्या भागाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी या निमित्ताने मागणी करतो. येत्या आठ दिवसाच्या आत सद्य परिस्थिती लक्षात घेता आम्ही या ठिकाणचे संबंधित अधिकारी यांच्याकडे बैठक लावून याच्यातून सध्या जनतेला आपण काय दिलासा देऊ शकतो याच्यासाठी तातडीने प्रयत्न करणार आहोत.
भाजपचे तळेगाव दाभाडे शहर अध्यक्ष चिराग खांडगे आहेत, काय सांगाल की एक तास दीड तास झाला या ठिकाणी वाहतूक कोंडी आहे, नागरिकांना चालताही येत नाही, काय सांगाल?
तळेगाव चाकण रोडची समस्या अनेक वर्ष इथं ट्रॅफिक आणि आता लवकरच इथं स्टेशन चौकात दोन्ही बाजूला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत.
प्रशासन काय करतंय की येतंय तिथं काहीतरी जेएसबी टाकतंय, खड्डे बुजवतंय, दोन दिवसात परत ते खड्डे उखडले जात आहेत. याला जबाबदार कोण आहे? प्रशासनाचं त्याच्यावर लक्ष नाहीये. आपल्या तळेगाव <clears throat> मार्गावरनं जो रोड जातो आपल्या बेलाडोरच्या साईडच्या इकडनं खाली, तर त्या रोडला पण काल परवा एक ड्रेनेज लाईनचं काम केलेलं आहे काही सोसायटीनी. तर ते काम आता करत असताना तिथं मोठमोठे पाईप टाकलेत. तर ते पाईप टाकल्यानंतर काय आलं, नंतर परत रस्ता व्यवस्थित बुजवला पाहिजे, तो बुजवला नाहीये. त्यामुळे आता तिथं पाऊस पडला, परत तिथं झाला. ही समस्या फार भयंकर झालेली आहे. लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावर जबाबदारीने लक्ष देणं गरजेचं आहे. इथं हेळसांड होतीये लोकांची, लोकांचा त्रास होतोय, अनेक लोक ट्रॅफिकमध्ये अडकतायत, त्यांचं नुकसान होतंय, त्याचप्रमाणे काही लोकांचा जीव जातोय. लवकरात लवकर आणि तळेगाव नगरपालिका हद्दी फक्त तळेगाव चाकण रोडच नाही, तुम्ही कुठेही गेला तरी रस्ते खड्डेमय झालेले आहेत. त्याच्यावर लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. जनता ही नाराज झालेली आहे प्रशासनावर, जनता प्रशासनावर रोष व्यक्त करत आहे. लवकरात लवकर प्रशासन याच्यावर जबाबदार लोकांनी काम करावं.
या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य सचिन भाऊ घोटकुले आहेत. कसा प्रवास होता? इतकी वाहतूक कोंडी आहे, रांगा एकाच ठिकाणी आहेत.
तसं जर तळेगाव चाकण रोडला जर आलो तर खऱ्या अर्थानं घरी सांगून यायला लागतं की एक दोन दोन तास उशिरा तुम्ही पकडून चला. आणि बऱ्यापैकी ग्रामीण भागातली लोक, शहरातली लोक ह्या तळेगाव चाकण रोडच्या रोडला यायला खऱ्या अर्थाने कंटाळाच करतात. पण उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं चाकण एम I D C असेल, तळेगाव एम I D C असेल, या सगळ्या एम I D मध्ये जाणारा हा प्रमुख रोड आहे. या रोडच्या संदर्भामध्ये गेले कित्येक वर्ष आम्ही बाळाभाऊ असतील, बरेचसे पदाधिकारी आम्ही वरिष्ठ मंत्रालय मंत्रालयामध्ये जाताना पाहतो, पण निश्चितपणाने याच्यावर अजून काय चांगला असा तोडगा काही निघू शकलेला नाहीये. तर हा तोडगा लवकरात लवकर निघून स्थानिकांची या समस्येतनं सोड सोडवणूक व्हावी अशा पद्धतीची एक विनंती एक नागरिक म्हणून करतो, एक पदाधिकारी म्हणून नाही करत.
काय सांगाल या प्रवासाबद्दल?
आज या ठिकाणी खरोखर म्हणजे ना मावळ तालुक्यामध्ये रस्त्याची दुरावस्था झालेली आणि रस्त्याची दुरावस्था म्हणजेच हा ट्रॅफिकची एक मोठी समस्या आहे. दोन हजार एकोणीसला मला वाटतं बाळाभाऊंनाही माहिती आहे की निवडणूक लढवायच्या आधी काहीतरी नाटक झालं होतं, डिवायडर लावून ट्रॅफिक समस्या सोडवली होती. त्याच्यावरती काहीतरी शब्द दिला होता की मी आमदार झाल्यानंतर रस्ते मोठे करील, ट्रॅफिकची समस्या सोडील. मला वाटतं दुसऱ्यांदा आमदार कमी झालं तरी अजून ते डिवायडरची समस्या अजून त्याच्यानंतर काही ट्रॅफिक समस्या सुटलेली नाही. म्हणजे अजून किती वर्ष काढायच्यात? परत ही पंचवार्षिक संपल्यावर परत डिवायडर लावून परत जनतेला काहीतरी वेगळं स्वप्न दाखवायचंय की काय? मग याच्यामध्ये बोलायचं आणि खोटं बोलायचं आणि रिटून बोलायचं हे आता जनतेने ओळखलेलं आहे. माझी विनंती आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता आणि एक जनता म्हणून की हे जे ट्रॅफिक आहे ते ट्रॅफिक दाखवा जरा तिकडे बघा.
म्हणजे आता लोकांनी कामं कशी करायची? कुणाला दवाखान्यात जायचं असेल, कुणाला पेशंटला घेऊन जायचं असेल तर फार मोठी समस्या आहे. आता आम्ही आहे ना अर्धा एक तास झाले अडकलोय बघा इथं. मग हे अर्धा एक तास जर इथं आमचाच अडकल्यानंतर गेला असेल तर सर्वसामान्य व नोकरीचा व्यवसाय असेल, व्यवसायाच्या निमित्तानं जायचं असेल, हे कसं जाणार? हा फार ह्या मावळ तालुक्यामध्ये अवघड प्रश्न झालेला आहे. ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढले, गाड्यांचाही त्याच्यामध्ये लॉस आहे, सर्व्हिसिंग करावं लागते सारखी, टायरची झीज आहे, त्याच्या इंजिनचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे हे पेट्रोल डिझेल जास्त जाते. मग हा खर्च नाहक हा खर्च सर्वसामान्य नागरिकाला पडतोय. याची सुद्धा या सरकारने याची दखल घ्यावी, हीच या निमित्ताने मी सांगतो.
तळेगाव दाभाडे चाकण राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला जे असणारी ही वाहतूक कोंडी आहे आणि या वाहतूक कोंडीमध्ये नागरिक त्रस्त झालेले आहेत. तळेगाव दाभाडे चाकण मार्ग जे आहे या मार्गाच्या बाजूचा असणार जे अतिक्रमण आहे हे अतिक्रमण काढलं पाहिजे. शुक्रवार, शनिवार, रविवार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असते आणि अवजड वाहनांना या ठिकाणी दोन नंतर प्रवेश असतो, पण मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं सोडलेली आहेत. रुग्णवाहिकाला ये जा करण्यासाठी पण मार्ग काढताना फार सर्कस करावी लागत आहे, कसरत करावी लागत आहे. या ठिकाणी स्थानिक नागरिक वाहतूक कोंडी काढण्यासाठी पुढाकार घेत आहेत. तर प्रशासनाने या रस्त्यावरची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पुढाकार घेऊन इथला प्रश्न सोडवला पाहिजे. मावळ तालुका हा वाहतूक कोंडीने ग्रस्त झालेला आहे. लवकरात लवकर वाहतूक कोंडीमधनं नागरिकांचा जो गुदमरलेला श्वास आहे तो खुला करण्याची मागणी होत आहे. या ठिकाणी रिक्षा आसन एकाच वेळी चार चार लाईन तयार केल्यामुळं दुचाकी स्वारांचा जीव धोक्यात आहे. अवजड वाहनाखाली दुचाकी येऊन या ठिकाणी अपघाताच्या घटना घडत आहेत. तर वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक पोलिसांनी पुढाकार घेतला पाहिजे. स्थानिक नागरिक या ठिकाणी पुढाकार घेत आहेत. नेमका प्रश्न वाहतूक कोंडी कशामुळे वाढली याकडे लक्ष देण्यासाठी प्रशासन अपयशी ठरतंय. रस्त्याच्या बाजूला जी वेडीवाकडी वाहनं लावलेली आहेत या वाहनामुळे वाहतूक कोंडी होत आहे. अनेक वेळा काही अवजड वाहनं ही नादुरुस्त होतात आणि रस्त्याच्या कडेला लावली जातात, त्यामुळं वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतोय. आता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची जी एस टी आहे ही एस टी या ठिकाणी बंद पडलेली आहे, त्यामुळे लेन जी आहे तरीही एस टी बाजूला काढण्यासाठी ताबडतोब पुढाकार घेतला पाहिजे.
काय कसा प्रवास आहे काय?
हा खूप अवघड आहे आता, जरा ग- गडबडीत आहे.
बर. हा काय कसा प्रवास आहे काय सांगा?
रस्ता कधी होणार आहे?
काय काय कसा प्रवास?
रस्ता कधी होणार आहे? किती त्रास आहे आम्हाला, खूप त्रास आहे आम्हाला.
तळेगाव शिक्रापूर रोड, तळेगाव शिक्रापूर रोड कधी तयार होणार?
लवकर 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 करा.
बर, तर हा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीच्या रांगा लागलेल्या आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.